नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आपण आज नवीन एका विषयावर चर्चा करणार आहोत, त्याच्याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ठीक आहे, तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. चला तर आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर. तर मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आहे घरकुलासंबंधीचा. इथे तुम्ही बघू शकता की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 2 टप्पा 2 अंतर्गत पात्र कुटुंबाचे सर्वेक्षणाबद्दल आवास प्लस 2024 सर्वे करण्याबाबतचं पत्र जे आहे ते निघालेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आवास प्लस सर्वेक्षण 2018मध्ये तयार करण्यात आलेले प्रतीक्षा यादी किंवा प्रायोरिटी लिस्ट, ठीक आहे, ज्याला आपण प्रायोरिटी लिस्ट म्हणतो, त्यामध्ये समाविष्ट न झालेले व सिस्टीमद्वारे अपात्र झालेले जे काही सद्यस्थितीत पात्र असलेल्या कुटुंबाचे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत नवीन क्रायटेरियानुसार सर्वेक्षण करण्याच्या विविध प्रकारच्या सूचना ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार यांनी संदर्भ क्रमांक 1, 2, 3, 1, 2, 4 व 6 अन्वये दिलेल्या आहेत. तसेच त्यानुसार राज्यामध्ये आवास प्लस 2024 मोबाईल ॲपद्वारे सर्वेक्षण करण्यासाठी सर्व ग्रामपंचायतच्या अधिकाऱ्यांची म्हणजेच ग्रामसेवक, ज्यांना आपण ग्रामपंचायत अधिकारी म्हणतो, ग्रामविकास अधिकारी, सर्वेक्षक म्हणजेच सर्वेअर म्हणून ग्रामपंचायत निहाय नोंदणी eKYC व SOP बाबत संदर्भ 3, 5 व 7 अन्वये कार्यालयाकडून कळविण्यात आलेले आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत आवास प्लस 2024चा सर्वे याबाबत सर्व संबंधित अधिकारी कर्मचारी जसे प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, गटविकास अधिकारी, पंचायत समिती, ग्रामपंचायत अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक यांचे ग्रामीण विकास मंत्रालय भारत सरकार ऑनलाईन पद्धतीने वेबिनारद्वारे 2 वेळा, ठीक आहे, ऑर्गनायझेशन करण्यात आलेले आहे. त्यानुसार संदर्भ क्रमांक 8 अन्वये माननीय प्रधान सचिव ग्राम विकास व पंचायत राज विकास यांनी आवास प्लस 2024 सर्वे करण्याच्या सूचना खालीलप्रमाणे दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण जिल्ह्यात सर्वे सुरू करण्यासाठी खालील बाबीची पूर्तता व खात्री करणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीचे आवास सॉफ्ट प्रणालीवर मॅपिंग पूर्ण करण्यात आले आहे का? जिल्ह्यामध्ये 2024-25 मोबाईल ॲपद्वारे सर्वेक्षण करण्यासाठी सर्व ग्रामपंचायत अधिकाऱ्यांची म्हणजेच ग्रामसेवक यांची सर्वेअर म्हणून ग्रामपंचायत निहाय नोंदणी करण्यात आलेली आहे. जिल्हा स्तरावरून सर्व सर्वेक्षकांना म्हणजे सर्वेअर जे आहेत त्यांना अप्रूव्हल देण्यात आले आहे का? आणि सर्व सर्वेक्षकांचे eKYC करण्यात आले आहे का? जिल्हा स्तरावरून कन्सेंट मार्क करण्यात आले आहे का? संदर्भ क्रमांक 9 अन्वये NIC नवी दिल्ली यांच्याकडील टीम प्रिन्सिपल ट्रेनर यांच्यामार्फत सर्व विभागीय प्रोग्रामर व सर्व जिल्हा प्रोग्रामर यांना मास्टर ट्रेनर म्हणून प्रशिक्षण देण्यासाठी 2 दिवसीय राज्यस्तरीय ट्रेनिंग ऑफ ट्रेनर्स TOT दिनांक 11 व 12 मार्च 2024 रोजी आयोजित करण्यात आले होते. सदर प्रशिक्षित मास्टर ट्रेनरद्वारे सर्वप्रथम संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण यंत्रणा सर्व खातेप्रमुख, सर्व गटविकास अधिकारी, जिल्हास्तरीय ऑपरेटर, सर्व तालुकास्तरीय ऑपरेटर यांचे आवास प्लस 2024 सर्वेबाबत जिल्हास्तरीय जे काही 20/3/2025 रोजी आयोजित करण्यात आले होते. प्रशिक्षित मास्टर ट्रेनरद्वारे सर्वेक्षण ग्रामपंचायत अधिकारी म्हणजेच ग्रामसेवक यांचे आवास प्लस 2024 सर्वे व आवास प्लस 2024 मोबाईल ॲपबाबत तालुकास्तरीय प्रशिक्षण दिनांक 29/3/2025पर्यंत पूर्ण करण्यात यावे. याच प्रशिक्षणात तालुक्यातील खातेप्रमुख, ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांना देखील जे ऑर्गनायझेशन आहे ते देण्यात यावे. सदर तालुकास्तरीय प्रशिक्षण कार्यशाळेत प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांनी सुद्धा उपस्थित राहावे. ठीक आहे. तर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत दोन प्रकारचे सर्वेक्षण करता येते. एक सर्वेक्षण म्हणजे स्वसर्वेक्षण, ज्याला सेल्फ सर्वे असे म्हणतात, जे स्वतः अर्जदार लाभार्थ्याच्या स्वतः किंवा इतर कोणाच्या मदतीने स्वसर्वेक्षण म्हणजे सेल्फ सर्वे करता येईल. दुसरं आहे सहाय्यक सर्वेक्षण म्हणजे असाइन्ड सर्वे. ठीक आहे, ज्यांना नोंदणी केलेला सर्वेक्षक असे म्हणतो आपण, जे ग्रामपंचायत अधिकारी किंवा ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांच्याद्वारे पात्र कुटुंबाचे सर्वेक्षण करता येईल. आता आपण आपल्या जिल्ह्यामध्ये दिनांक 1/4/2025पासून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत आवास प्लस सर्वेक्षण 2018मध्ये तयार करण्यात आलेल्या प्रतीक्षा यादी, ज्याला आपण प्रायोरिटी लिस्ट म्हणतो, त्यामध्ये समाविष्ट न झालेले व सिस्टीमद्वारे अपात्र झालेले परंतु सद्यस्थितीत पात्र असलेल्या कुटुंबाचे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत नवीन एक्सक्लुझिव्ह हाऊसहोल्ड अंडर PMG म्हणजेच नवीन क्रायटेरियानुसार सर्वेक्षण ग्रामपंचायत अधिकारी यांच्या मदतीने सर्वेक्षण करण्यासाठी सुरुवात करावायची आहे. त्या दृष्टीने सर्वेक्षणाची जी काही तयारी आहे ते करावायची आहे. सर्वेक्षक म्हणजेच ग्रामपंचायत अधिकारी यांना या पत्राद्वारे दिलेल्या सादरीकरणानुसार पुढील कारवाई करायची आहे. जसे की जे साईट दिलेली आहे ते प्रधानमंत्री आवास योजना या संकेतस्थळावर जाऊन आवास प्लस 2024चा मोबाईल ॲप डाउनलोड करणे, नोंदणी केलेल्या सर्वेक्षकांनी ग्रामपंचायत स्वतःचे आधार कार्ड क्रमांकाने लॉग इन करणे, सर्वेक्षकाने स्वतःचे फेस ऑथेंटिकेशन करून पात्र कुटुंबाचे सर्वेक्षण करणे, ॲपमध्ये कुटुंब प्रमुखासह कुटुंबातील सर्व सदस्यांची माहिती, घराच्या छत व भिंतीसह माहिती, घरकुलाचे आराखडे तपशील, त्याच्यानंतर घराचे सद्यस्थितीचे फोटो व घरकुल बांधकामासाठी प्रस्तावित केलेल्या जागेचे फोटो काढून कुटुंबाचा सर्वे पूर्ण करणे, आधार कार्ड व जॉब कार्ड व्हेरीफाय करून कुटुंबाचा सर्वे अपलोड करणे, सर्वेक्षक यांनी कुटुंबाचे केलेले सर्वेक्षण रोजच्या रोज अपलोड करणे, अशा बाबतच्या सूचना ज्या आहेत ते या पत्राद्वारे ग्रामसेवक म्हणजेच सर्वेअर यांना देण्यात आलेल्या आहे. ज्या स्वसर्वेक्षण म्हणजे सेल्फ सर्वे व सहाय्यक सर्वेक्षण असाइन सर्वेअर प्रकरणामध्ये पुष्टीकरण पुरावे कॅप्चर केलेल्या सर्वेक्षण तपशिलासाठी जुळतात, जेथे नियुक्त तपासनीस म्हणजे चेकर जो कोणत्याही संबंधित विभागीय अधिकारी म्हणजे सरकारी कर्मचारी असावा, त्याने 10% प्रकारांची पडताळणी करावी. शिवाय गटविकास अधिकारी म्हणजेच BDO किंवा समतुल्य अधिकाऱ्यांनी अशा प्रकरणामध्ये 5% प्रकरणाची पडताळणी करावी आणि जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांनी अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये 2% प्रकरणांची पडताळणी करावी.
ज्या स्वसर्वेक्षण व सहाय्यित सर्वेक्षण प्रकरणामध्ये पुष्टीकरण करावे कॅप्चर केलेल्या सर्वेक्षण तपशिलाशी जुळत नाही त्या नियुक्त तपासणीसाने म्हणजे चेकरने 100% प्रकरणाची तपासणी करावी. गटविकास अधिकारी म्हणजेच BDO यांनी समतुल्य व्यक्तीने किमान 10% प्रकरणांची पडताळणी जी आहे ते करायची आहे आणि जिल्हास्तरीय अधिकारी अशा प्रकरणामध्ये 2% प्रकरणांची पडताळणी करतील. तरी वरीलप्रमाणे प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत आवास प्लस 2024 सर्वेअर याबाबतची कारवाई वेळेत पूर्ण करण्याबाबत आपल्या अधीनस्थ सर्व संबंधितांना सूचना द्यावी, अशा प्रकारचं संचालक ग्रामीण गृहनिर्माण महाराष्ट्र राज्य यांचं हे पत्र आहे. ठीक आहे, या पत्राच्या माध्यमातून या पत्राच्या आशयाहून आपण एक हा विषय समजलेला आपल्याला की नक्कीच 1 एप्रिल जो आहे, येणारा जो 1 एप्रिल आहे, 1/4/2025पासून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2चे सर्वेक्षण जे आहे ते सुरू होणार आहे. आणि ही नक्कीच जे काही प्रायोरिटी लिस्टमध्ये म्हणजे प्रतीक्षा यादीमध्ये होते परंतु सिस्टीमने अपात्र झालेले कुटुंब लाभार्थी आहेत त्यांना एक आनंदाची बातमी आहे की त्यांचे जे आहे ते परत सर्वे होईल आणि त्यानुसार तुमचे जे नाव आहे ते यादीमध्ये समाविष्ट करण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याच्याबद्दलची माहिती मला नक्कीच कमेंट करून तुम्ही करू शकता. ठीक आहे, हे जे पत्र आहे हे मी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकलेलं आहे, ते तिथून तुम्ही बघून घ्या किंवा वाचून घ्या पूर्णपणे. आणि जे सर्वेअर आहेत त्या सर्वेअरबाबतची माहिती आपण नक्कीच पुढच्या काही व्हिडिओमध्ये घेऊ, कारण की हा जो सर्वे आहे हा जरी ग्रामपंचायत अधिकारी यांच्याकडून करावायचा असला तरी त्यासाठी त्यांना जे काही सर्वेचं मार्गदर्शन आहे ते करण्यात आलेलं आहे, त्यानुसार ते करतील. ठीक आहे, आणि नागरिकांना महत्त्वाची सूचना अशी आहे की तुमच्या घरी आल्यानंतर त्यांना सर्वे व्यवस्थित करतात की नाही केला त्याबद्दलची माहिती जी आहे ती तुम्हाला त्याच्यामधून ते ग्रामसेवक स्वतः सांगतील, म्हणजेच ग्रामपंचायतचे अधिकारी. ठीक आहे, तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या नवीन एका विषयावर, ठीक आहे, तर तोपर्यंत धन्यवाद.